तेजस्वी घोसाळकरांकडून ठाकरेंच्या शिवसेनेमधील सर्व पदांचा राजीनामा. स्थानिक विभाग प्रमुख आणि विभाग संघटक यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत राजीनामा देण्यात आला. राजीनामा दिल्याच्या नंतर तेजस्वी घोसाळकर यांना मातोश्रीवरून बोलावणं, राजीनाम्याच्या संदर्भात माहिती घेतली जाणार अशी माहिती. नाराजी दूर करण्यात यश येणार का याकडे लक्ष. मंत्री उदय सामंत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर. महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या निमित्तानं राज ठाकरे सध्या ॲक्शन मोडवर. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुखांची 17 मे रोजी बैठक. उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. सध्याची परिस्थिती आणि पुढील महिन्यामध्ये येणाऱ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर बैठक. राज ठाकरेंसोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, उदय सामंत यांची राज ठाकरेंच्या भेटीच्या नंतर प्रतिक्रिया. दादर भागामध्ये कामाच्या निमित्तानं आल्यामुळे ही भेट झाली. राजकारणापलीकडचे आमचे संबंध, सामंत यांची प्रतिक्रिया. आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राज ठाकरे 2 दिवसांच्या नाशिकच्या दौऱ्यावर. 15 आणि 16 मे रोजी नाशिकमधल्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद. बीडमध्ये वाल्मिक कराड समर्थक आणखी एका गँगवरती मकोका. परळीमधील कुख्यात फड गँगवरती मकोका दाखल. फड गँगमधील सर्वजण वाल्मिक कराडचे समर्थक. फड गँगच्या 7 जणांवरती मकोका तर 5 जणांना झाली होती अटक. अंजली दमानी यांची माहिती. आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या लाडक्या भावांचा पगार कधी होणार? आरोग्य विभागामध्ये काम करणारे लाडके भाऊ पगाराच्या प्रतीक्षेत. 7 महिने झाले तरी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा पगार नाहीच. राज्य मंत्रिमंडळाची आज 12:30 वाजता मंत्रालयामध्ये बैठक. बैठकीमध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला जाईल. मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये अवकाळी पावसाच्या सरी. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, विलेपार्ले, सांताक्रूज या परिसरामध्ये पावसाच्या सरी. उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना दिलासा. नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे अंगावरती झाड कोसळल्यामुळे दोघा जणांचा मृत्यू. सातपूर परिसरामधली घटना. दुचाकीवरून कामाला जात असताना अंगावरती झाड कोसळल्याची दुर्घटना. आज विदर्भाला पावसाचा ऑरेंज अलर्ट. 14 आणि 15 मे रोजी विदर्भामधल्या गडचिरोली, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार अवकाळी पावसाचा इशारा. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता. हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी. कालच वादळी वाऱ्यासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या जोरदार सरी. सलग 5व्या दिवशी नाशिककरांना अवकाळी पावसानं झोडपलंय. शहरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. नाशिक शहरासह त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा अवकाळी पाऊस. काल दिवसभरामध्ये नाशिक शहरामध्ये 21 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्र्यंबकेश्वरच्या रस्त्यांना नदीचं स्वरूप.
यवतमाळच्या आर्णी तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. अवकाळी पावसामुळे खरीपाच्या कामाला वेग येईल, मात्र भुईमुगाच्या पिकाला काही प्रमाणावरती फटका बसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या करमाडमध्ये गारांसह अवकाळी पाऊस होतोय. पावसामुळे त्या ठिकाणी ठेवलेले टरबूज सुद्धा वाहून गेले आहेत. नांदेड शहरासह ग्रामीण भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचं थैमान. अर्धापूर तालुक्यामधल्या पारडीमध्ये काढणीला आलेली केळीची बाग जमीनदोस्त. लवकरात लवकर पंचनामे करून मदत देण्याची मागणी. लातूरच्या हरंगुळ खुर्दमध्ये पावसाचा आंब्याच्या बागांना मोठा फटका. पिकाला फटका बसल्यामुळे आंबा उत्पादक शेतकरी अडचणीत. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची वादळी वाऱ्यासोबत हजेरी. दरम्यान वीज कोसळून 2 जनावरं मृत्युमुखी पडली तर 4 घरांची पडझड. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पुराची परिस्थिती. देशामध्ये किंवा राज्यामध्ये लवकरच बॉम्ब ब्लास्ट होणार असा धमकीचा मेल. महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाकडून मुंबई पोलिसांना माहिती. 2 दिवसामध्ये मोठा बॉम्ब ब्लास्ट होणार असा मेलमध्ये उल्लेख आहे. Operation Sindoor फक्त स्थगित, अजूनही थांबवलेलं नाही. देशाला उद्देशून केलेल्या भाषणामध्ये पंतप्रधान मोदींचं मोठं वक्तव्य. यापुढे पाकिस्तानच्या हालचालींवरती लक्ष ठेवणार, मोदींकडून स्पष्ट. भारताच्या जोरदार हल्ल्यामुळे बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधीची याचना केली. मोदींकडून मोठी माहिती. पाकिस्तान गुडघ्यावर आल्यानं शस्त्रसंधी केल्याचं स्पष्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं, भारताच्या शत्रूंनी जराही चूक केली तर भारत त्याच क्षणी त्यांना जोरदार प्रत्युत्तर देईल. अमित शहांनी एक्सवरती पोस्ट करत दिली प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदींनी जगासमोर भारताचं दहशतवादाविषयीचं धोरण मांडलं. मोदींचं भाषण हे भारताच्या भावनेचं प्रतीक, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताची रोखठोकपणे भूमिका मांडली आहे. टेरर आणि टॉक हे एकत्रित होणार नसून चर्चा झालीच तर ती पीओकेवर होईल असं मोदींनी स्पष्टपणे जगाला सांगितलं. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंची प्रतिक्रिया. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी भाजप तिरंगा यात्रा काढणार, सूत्रांची माहिती. आजपासून 23 मे पर्यंत देशभरामध्ये तिरंगा यात्रा काढली जाईल. यामध्ये भाजपचे वरिष्ठ नेते सहभागी होणार. जम्मू काश्मीरमधल्या सीमा भागाच्या बाहेरच्या सर्व शाळा या आजपासून सुरू होत आहेत. डोडा, किश्तवाड, रियासी आणि रामबन जिल्ह्यामधल्या सर्व सरकारी आणि खासगी शाळा आजपासून सुरू. श्रीनगर विमानतळावरती आजपासून विमानसेवा पुन्हा एकदा सुरू होतीये. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीच्या नंतर सीमावर्ती भागामध्ये शांतता असल्यामुळे पुन्हा एकदा हवाई सेवा सुरू करण्याचा निर्णय. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 14 मे पासून हज विमानसेवा पुन्हा एकदा सुरू होणार.
आज सकाळी सांबा इथली परिस्थिती सामान्य, एलओसीसह आंतरराष्ट्रीय सीमेवरती शांतता, गोळीबार नाही, भारतीय सेनेची माहिती. तुर्की आणि अझरबैजान राष्ट्रांशी व्यापार बंदीचा निर्णय, सियाट या राष्ट्रीय व्यापारी संघटनेचे अध्यक्ष BC भारतीय यांची माहिती. एका वर्षाच्या बाळाला सोडून बीएसएफ महिला जवान देशसेवेसाठी रवाना. मातृप्रेम बाजूला ठेवून देशसेवा निवडणाऱ्या अमरावतीमधल्या बोरगाव पेठ इथल्या बीएसएफ महिलेचा व्हिडिओ समोर. वाशिम शहरामध्ये काल दोन समुदायांमध्ये राडा. फेरीवाल्यांसोबत झालेल्या किरकोळ वादामधून दोन समुदायांमध्ये राडा झाला. 100 ते 150 जणांनी काठ्या आणि तलवारींनी गाड्यांची तोडफोड केली. शहरामध्ये तणावपूर्ण शांतता, आरोपींचा शोध सुरू. गोंदियाच्या कारंजामध्ये जुन्या वैमनस्यामधून भर दिवसा एकाची तलवारीनं हत्या केल्याचं प्रकरण समोर आलं. पोलिसांकडून तिघा जणांना अटक, हत्येचा गुन्हा दाखल. समृद्धी महामार्गावरती वैजापूर तालुक्याच्या हद्दीमध्ये भीषण अपघात. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू तर 5 जण जखमी. जखमींमध्ये एका 6 महिन्याच्या मुलीसह 3 चिमुकल्यांचा समावेश. बुलडाण्याच्या नांदुरा शहराजवळ भीषण अपघात. कार आणि ट्रकची जोरदार धडक होऊन अपघात झाला. या घटनेमध्ये 3 जणांचा मृत्यू झालाय तर 4 जण जखमी आहेत. कोकणामधल्या हापूस आंब्याची परदेशवारी. 1 एप्रिलपासून परदेशामध्ये 1898 टन आंबा निर्यात. एकट्या अमेरिकेमध्ये 1120 टन म्हणजेच 69% आंबा निर्यात. भंडारा निलज महामार्गावरती वाही जलाशयाजवळ वाघाचं दर्शन. वाहनांच्या वर्दळीच्या ठिकाणी वाघाचं हे दर्शन बघून प्रवाशांनी गाड्या थांबवून फोटो काढले आहेत. पश्चिम रेल्वेची एप्रिल महिन्यामध्ये तब्बल 3,10,000 फुकट्या प्रवाशांवरती कारवाई. यामधून 21 कोटी 89 लाख रुपयांच्या दंडाची वसुली. यामध्ये उपनगरीय गाड्यांमधील 1 लाख प्रवाशांवरती कारवाई. रायगडमधील शिक्षण व्यवस्थेची सुरक्षा अद्यापही वाऱ्यावर. जिल्ह्यामधील 2476 शाळा 12 कोटी रुपयांच्या निधीच्या प्रतीक्षेत. 2022 मध्ये पद्मश्री पुरस्कार मिळालेले डॉक्टर सुबन्ना अय्यप्पन यांचा संशयास्पद मृत्यू झाल्यामुळे खळबळ. शनिवारी श्रीरंगपट्टणाजवळच्या कावेरी नदीमध्ये आढळला मृतदेह. कर्नाटक पोलिसांचा तपास सुरू. आरबीआयचा स्टेट बँकेला 1 कोटी 72 लाख रुपयांचा दंड. ग्राहक हिताच्या सूचनांकडे दुर्लक्ष केल्याच्या नंतर आरबीआयनं बजावली होती नोटीस. मात्र बँकेकडून समाधानकारक उत्तर न आल्यामुळे कारवाई. सरन्यायाधीश पदासाठी सुमारे 6 महिने काम केल्याच्या नंतर सरन्यायाधीश संजीव खन्ना आज निवृत्त होणार. संभल शाही जामा मस्जिदच्या प्रकरणी आज अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होती आहे. मशीद समिती करणार उत्तरपत्र सादर. न्यायमूर्ती रोहित रंजन अग्रवाल यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी. 18 मे रोजी इस्रो EOS-09 हा उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. पृथ्वीचे अतिशय स्पष्ट छायाचित्र पाठवणारा हा उपग्रह असेल. लष्करी ऑपरेशन्स आखण्यामध्ये सुद्धा मदत होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.